तर बघा कसा सुंदर असा मटर पनीर झाला, झणझणीत मस्तपैकी. नमस्कार मंडळी, मी आज करतलय मटर पनीर चुलीवरचा मस्तपैकी झणझणीत. तर ज्या त्या ऋतूत ना, ज्या त्या सीझनात प्रत्येक भाजी असता. तर आताची थंडी असा आणि नुकतीच चालू झाली आहे योग मटार. तर मटार महाग असा, 100 रुपये किलो असा, तरी सुद्धा मी घेऊन येलय कारण माका व्हिडिओ करूचो असा. तरी मस्तपैकी मटार हा दाणेदार अशी हिरवी, म्हणजे हिरवो वाटाणो. आणि मी पनीर घरात बनवलंय, मी पनीर बाहेरसून हाडलंय ना, मी घरातच बनवतोय. तुमका जर पनीर बघूचा असा तर माझो मागचो व्हिडिओ बघा, त्याच्यात मी पनीर बनवून दाखवलंय. तर मस्तपैकी मटार पनीर मी आता करतलय. चला तर बघूया कशी करतय ते. आधी मटार मी सोलून घेतलंय. तर मटार मी सोलून घेतलं, इतकी मटार झाली, मस्त दाणे असत, स्वच्छ असे हिरवेगार ताजे फडफडीत असो मटार असा. तर हे दाणे असत ना ते मी आता उकडून घेत आहे. उकडून घेताना तुमका दाखवणे ना, उकडून घेतल्यावर नंतर तुमका दाखवते. चला तर मी आता उकडून घेत आहे. तर मी आता मटर पनीर करतलय, त्यासाठी साहित्य घेतलंय तर दाखवते तुमका. हे बघा, एक मोठं टोमॅटो कापलंय, भरपूर अशी कोथिंबीर कापलंय, एक कांदो, लसणीचे भरपूर पाकळे, कारण पनीर कसा तेलकट असता त्यामुळे त्याका लसूण जास्त घालू पाहिजे. आला घेतलं, हिरवे मिरचे 2 घेतलं, कोथिंबीरचे देठ घेतलंय आणि सुक्या खोबरा घेतलं, कारण आम्ही कोकणी माणसं असो त्यामुळे आमका खोबरा ह्या लागता. काही काही जणा खोबरा घालनत नाही, काजूगराच्या नुसत्या पेस्टीत वगैरे असा करतात. तर मी झणझणीत असा हॉटेलसारख्या मस्तपैकी करतले. तर सुक्या खोबरा एक वाटी, अर्धी वाटी ओला खोबरा असा, त्याच्यानंतर काजीचे गर असत, थोडंसं खसखस असा आणि हे तीळ असत आणि बाकीचं साहित्य जे आम्ही मसाले घालतले ते नंतर तुमका दाखवते. हे आता सगळं मी भाजून घेतोय. तर मस्तपैकी ना ह्या आता मी भाजून घेतलंय. असा भाजला ना का त्याका जे आपण करतो ना पनीर मसाला त्याका चव बरी येता आणि कच्चा रावला ना तर त्याका म्हणजे अशी मळमळीत चव येतात. बरा असा ना ह्या सगळा भाजा वया. आता ह्या भाजलेला ना आता मी पाट्यावर वाटून घेतलंय. मी या पाट्यावर बारीक गंधासारख्या वाटून घेतलंय बघा. आता तुमका फोडणीचं साहित्य दाखवते. तर हे बघा मटार आहे ना ती मी उकडून घेतले, कारण डायरेक्ट आता माका फोडणी घालूचा मग मटार ते उकडणार ना, मला आधी ना मीठ थोडं टाकून मी मटार उकडून घेतलंय. आणि या पनीर करताना मी 1 लिटर दुधाचा ह्या पनीर बनवलंय. तर ह्यो असा भाजको मसालो, मीठ असा, हळद असा आणि कोथिंबीर असा. तर इतके साहित्य असा. आता मी फोडणीक घालते.
तर मी आता मोठी कढई घेतलंय आणि त्याच्यात मी आता तेल घालतोय. तर पनीर मसाला करताना ना थोडा तेल जरा जास्त लागता. तर मी ना याच्यात तीळ खेका घातलंय. तुम्ही म्हणताला माका तीळ घातलं, तर तीळ ना थंडीचे दिवस असत आणि खैसून ना ना खैसून ना आपल्या पोटात जाऊ होय ती तीळ. सांधे दुखी, हातपाय दुखी, कंबर दुखी, त्याच्यावर तीळ बरे असतात. मी मुद्दाम म्हणून तीळ घातलंय. तर मी आता ह्या तेल ना तापला, ह्याच्यात आता मी फोडणीक देतोय. तर ही ग्रेव्ही असा ना ती बरी तेलात भाजा होई आणि आता ती अर्धी भाजली, त्याच्यात मी आता हळद टाकतोय. आता हळदीनंतर मसालो घालतोय. मी कलरचो बिलरचो मसालो घालणार नाही, मी माझो भाजको मसालो घालतोय. आता एका तेल सुटेपर्यंत ही ग्रेव्ही असा ना ती परतून घेऊया. लहान मुलांना दूध पिऊक नाक मुरडतात, म्हणजे दूध पिऊक बघणार नाही. आणि आपणाक जर मटर पनीर खावचा असला ना तर हॉटेलात आम्ही जातो आणि हॉटेलातून मागवतो, हे का तर करूक कंटाळो म्हणा. तर त्यापेक्षा ना आपण घरात जो करतो ना तो इतको चविष्ट लागता आणि होय तसा आपणाक तो करूक गावता. तर थोडासा ना मी आता पाणी ओतून घेतोय. तर ह्याच्यात ना मी आता बरी मुठभर अशी कोथिंबीर टाकलंय, कारण कसं असता ह्या ग्रेव्हीत ना कोथिंबीरीचो जो वास फ्लेवर असता ना तो मस्तपैकी ह्याच्या उतरावं. कोथिंबीर टाकून अगदी सुंदर ही ग्रेव्ही जावं होईल. तर आता ही ग्रेव्ही आहे ना ती मस्तपैकी शिजली, म्हणजे तेल सुटेपर्यंत. ही मटार उकडलेली ती मी याच्यात घालून घेते. तर आता घालतोय चवीपुरता मीठ. तर आता ही ना मस्तपैकी शिजली हा. तर ह्याच्यात आता मी या आता किती पातळ होईल तितक्या मी पाणी घालून घेतलंय. तर मी आता काय करतोय, पनीर हातात घेतलंय. पनीर तेलात तळून पण घालतात, पण मी घरात स्वतः पनीर बनवलंय, त्यामुळे मी तो पनीर बनवताना बरा व्यवस्थित दूध तापवून बनवलंय. तर हे 2-3 पीस असत ना ते मी असे चुरगळून घालते, म्हणजे त्याका अजून चव येता. तर पनीरचा कसा असता माहिती आहे, लहान मुलं असतात ना ती आवडीन पनीर खातात.
आणि आपण का रोज रोज पनीर करणं ना, कोणाचा लग्न हॉलवर असला तर किंवा हॉटेलात असा ह्या पनीर मसाला खाऊक गावता. ह्या आपण जर घरात असा केला ना व्यवस्थित दूध हाडून, ज्याच्या घरात दूध असता बघा त्याका करूक एकदम बरा असता. कसं आता आपल्या घरात दूध असा आणि पनीर करूक ना म्हशीचा दूध लागता, जाड दूध लागता. गाईच्या दुधापासून म्हणजे पनीर पटकन दूध फाटणार नाही त्याका, म्हणजे फाटला तरी त्याच्यात पनीर कमी जाता, कारण त्याच्यात फॅट नसता. म्हशीचा दूध असताना त्याका फॅट भरपूर असता, त्यामुळे पनीर म्हणजे जास्तीत जास्त पनीर जाता आणि पनीर बनवूक जाड दूध लागता. तर पनीर बनवताना काही काही जणांना लिंबू सत्व घालतात, म्हणजे आता सायट्रिक ऍसिड असता, तर मी तसा काय घालणार ना, फक्त मी दूध तापवतोय आणि त्याच्यात लिंबू पिळतोय. अर्धा एक लिंबू पिळला ना का सहज दूध फाटता आणि मस्तपैकी असो पनीर जाता. तर सुंदर असो वास येता मस्तपैकी ह्या पनीर मसाल्याचो. तर थोडीशी ना अजून कोथिंबीर टाकतोय. आणि बाहेर अशी चूल केली ना का हवा चारही वाटेन येता आणि डोळ्याक ना धूर बीर असो बसता, कारण मोकळ्या जागेत अशी चूल असता ना, गरम जाना ना बरा वाटता, वारा बिरा लागता, पक्ष्यांचो आवाज येता आणि मस्त वाटता असा बाहेर काहीतरी करून खाव. तर ह्या ना भाकरी बरोबर चपाती बरोबर एक नंबर लागता. आणि आपणाक जेव्हा भाताबरोबर खाऊचा असला ना तरी सुद्धा चालता. तर मस्तपैकी या पनीर मसाला तयार झाला, मी आता उतरून घेतोय. तर वरसून टाकतोय थोडीशी अशी कोथिंबीर. तर बघा कसा सुंदर असा मटर पनीर झाला, झणझणीत मस्तपैकी. तर आज बनवलंय मस्तपैकी मटर पनीर झणझणीत असा चुलीवरचा. तर असा मटर पनीर तुम्ही पण बनवा आणि माझी ही रेसिपी कशी झाली आहे ती कमेंट करून सांगा. आणि माझा ह्यो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.